हा बघा नाश्ता. चला, सगळ्यांनी पटापट नाश्ता करायला या. बापरे, मी एकटी आहे आणि हिने बघा केवढे मला पोहे भरून दिलेले आहेत, तीन तीन डब्बे. तुम्हाला आठवतं हा डब्बा कोणाचा आहे तो? येस, हा आहे डब्बा माधुरीताईंचा. त्यांच्याकडून मी जेव्हा नताशाच्या बड्डेवरून येत होते ना घरी, त्यावेळेला त्यांनी मला लंच दिला होता आणि तो डब्बा मी आता ज्यावेळेला मी त्यांना बघायला गेले होते ना, त्यावेळेला विसरून गेले. सो हा डब्बा मला आता उपयोगी पडलेला आहे या प्रवासामध्ये. आता मी देणारच नाही त्यांना, ठेंगा देतील, वाट बघा. <laughs> नाही नाही, देणार हो. ताईंनी मला डब्बा दिला होता, पण नेक्स्ट टाईम जेव्हा देईल ना, तेव्हा पण मला हा डब्बा परत मिळेल ना लंच भरून. <laughs> आणि ही आहे देशी केळी. मी देशी केळी खाऊ शकते, पण मी आता एक केळ खाईन. आणि ही आहेच ॲज it is माझी पाण्याची बॉटल. बरं, माझ्या नखाचं नेल पॉलिशच निघाले, जाऊ दे तिकडे. सो तुम्ही सगळ्यांनी नाश्ता करायला या लवकरात लवकर. मला आता पेशन्स नाही आहेत, मला खूप भूक लागलेली आहे आणि मला टॅबलेट्स घ्यायचे आहेत. सो त्यामुळे मी आता नाश्ता करत आहे आणि तुम्हीसुद्धा या. आपल्या सगळ्यांना पुरेल इतका हा नाश्ता आहे. सो प्लीज लवकरात लवकर या.